इयत्ता दहावी नमस्ते. आज आपण अंकगणिती श्रेणीतील काही महत्त्वाची सूत्रे पाहणार आहोत बाळांनो, की जी आपल्याला एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क सहज मिळवून दिले जातील. चला तर मग एनवे पद विचारल्यास एनवे पद एनवे पद विचारल्यास काय करायचं तर टी एनचा फॉर्म्युला वापरायचा. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. जर बेरीज विचारली, एनवे पदांची बेरीज, एनवे पदांची बेरीज विचारली तर एस एन बरोबर फॉर्म्युला वापरायचा. एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. जर का पहिले पद आणि शेवटचे पद दिले, पहिले पद व शेवटचे पद दिले असल्यास व बेरीज एनव्या पदांची बेरीज विचारल्यास, एनव्या पदांची बेरीज विचारल्यास कुठला सूत्र वापरायचं? एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये टी वन अधिक टी एन. चार क्रमागत तीन क्रमागत पदे बघा, तीन तीन क्रमागत पदांची जर बेरीज विचारली, तीन क्रमागत पदे तीन क्रमागत पदे विचारली तर ए वजा डी, ए आणि ए अधिक डी याप्रमाणे लिहावी. चार क्रमागत पदे चार क्रमागत पदे ए वजा डी, ए, ए अधिक डी, ए अधिक दोन डी याप्रमाणे. जर क्रमागत पाच पदे विचारल्यास पाच क्रमागत पदे ए वजा डी, ए, ए अधिक डी, ए अधिक दोन डी आणि ए अधिक तीन डी याप्रमाणे लिहावीत. Thank you बाळांनो.